गोकुळाष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमी निमित्त महाराष्ट्र राज्यभरामध्ये दहीहंडीच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. धनंजय महाडिक युवा शक्तीची दहीहंडीसुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रसिद्ध, सर्वात मानाची आणि मोठी दहीहंडी मानली जाते. यावर्षी या स्पर्धा चोवीस ऑगस्ट रोजी ऐतिहासिक दसरा चौकामध्ये या संपन्न होणार आहेत. पहिलं बक्षीस तीन लाख रुपये आहे. उत्तेजनार्थ जी बक्षीस असतात, पाच थर करणाऱ्या संघाला पाच हजार, सात थर सहा थर करणाऱ्यांना दहा हजार आणि सात थर करणाऱ्यांना पंधरा हजार असे वैयक्तिक बक्षीस आहेत. या ब सगळ्या स्पर्धेचं अतिशय तांत्रिकदृष्ट्या नेटकं नियोजन केलं जातं. सर्व सेफ्टी फीचर्स सांभाळून आमचे समित हिल रायडरचे सगळे टीम असते, जे ज्याच्या माध्यमातून गोविंदांची सगळी काळजी घेतली जाते. ॲम्ब्युलन्सेसची व्यवस्था असते, खूप चांगल्या पद्धतीत रोषणाई असते त्या ठिकाणी. सार्थक क्रिएशनच्या वतीनं वेगवेगळे नृत्याविष्कार असतात आणि श्रीमंत नावाचा एक मोठा प्रसिद्ध ढोल ताशा आहे, त्यांचीही गर्जना असते. साधारण पंधरा ते वीस संघ यावर्षी या स्पर्धेला सहभागी होतील असं अपेक्षा आहे. लोकांचं अट्रॅक्शन प्रत्येक वर्षी दरवर्षी वाढत चाललेले आहे, गर्दी वाढत चाललेली आहे. त्या पद्धतीनं लोकांची व्यवस्था आम्ही करत असतो. महिलांची व्यवस्था आहे, सेफ्टी व्यवस्था आहे, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असते. सर्व येणाऱ्या संघातील गोविंदांना जेवणाची व्यवस्था असते. मी महाराष्ट्र शासनाचा सुद्धा अभिनंदन आणि आभार व्यक्त करीन की या दहीहंडीच्या खेळाला त्यांनी साहसी दर्जाचा खेळ म्हणून आता मान्यता दिलेली आहे. आणि याचबरोबर एखादा गोविंदा जर यामध्ये दगावला तर दहा लाख रुपयेचं विमा संरक्षण त्याला दिलेलं आहे. त्याबद्दल मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि मोठ्या संख्येनं या चोवीस तारखेच्या होणाऱ्या युवा शक्तीच्या दहीहंडीला लोकांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. धन्यवाद. पूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या लक्षात असेल, आम्ही जवळजवळ सतरा अठरा वर्षापूर्वी दहीहंडी सुरू केली आणि त्यावेळेसपासून आम्ही मागणी करत होतो की त्याला साहसी खेळाचा दर्जा मिळावा. गोविंदाचा दगावला तर त्याला तब्बल दहा लाख रुपयाचं अनुदान देण्याचं शासनानं निर्णय घेतलेला आहे, ठरवलेला आहे. त्याबद्दल आहे तीन लाख रुपयाचं बक्षीस पहिलं बक्षीस या स्पर्धेमध्ये असणार आहे. त्याचं उद्घाटन चोवीस तारखेला साडेचार वाजता आहेत नामदार हसनजी मुश्रीफ, आमदार अमल महाडिक, राज्य मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशीलजी माने, आमदार विनय कोरे, आमदार नवरात्रीच्या दरम्यान तोही मोठा कार्यक्रम असतो. दहा एक हजार महिला त्यामध्ये सहभागी होतात.
भीमा कृषी प्रदर्शन आपलं मोठ्या प्रमाणात साजरं करतो आपण, पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं प्रदर्शन. दोन्ही एकाच वेळेस आहेत समजा, नोव्हेंबर डिसेंबर.
आठ गावं दोन की सोळा गावं?
आठ गाव जे जे जाहीर झालेलं आहे त्याच्यात आपण आता जास्त हे हट्ट करायला नको. झालेला निर्णय योग्य आहे असं माझं मत आहे आणि काही शंकेचं निरसन करण्याचं काम निश्चित वरिष्ठ मंडळी करतील आणि हद्दवाढ होईल, हद्दवाढ झाली पाहिजे.
काल उदय सामंत यांनी महापौर शिवसेनेचा होईल असं सांगितलंय. महायुती होईल पण शिवसेनेचा महापौर होईल असं सांगितलं.